जय जिजाऊ, जय शिवराय. मी मराठा आरक्षण कार्यकर्ता आणि समाजसेवक परमेश्वर रामचंद्र घोडके Tejwarta यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज मी तुमच्या संग संवाद साधत आहे. गेल्या 2 दिवसापासून आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघात जे प्रस्थापित म्हणा किंवा जे 17 उमेदवार आहेत त्या उमेदवाराचे काही कार्यकर्ते आमचं दैवत, आमचं काळीज मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नावाचा, यांच्या व्हिडिओ क्लिपचा, यांच्या फोटोचा हे उमेदवाराचे कार्यकर्ते दुरुपयोग करत आहेत. त्यांना माझी नम्रतापूर्वक विनंती आहे, 6 कोटी समाजाला ज्या योद्ध्याने मायबाप मानलंय आणि 6 कोटी मराठे ज्या योद्ध्यापुढे नतमस्तक होतात, दैवत मानलंय, अशा योद्ध्याची बदनामी किंवा अशा योद्ध्याचा तुमच्या राजकीय हितासाठी तुम्ही करत असलेला उपयोग तो 100% चुकीचा आहे आणि तो हा मतदारसंघात थांबणं गरजेचं आहे. तुम्ही काय करताय की हा मोबाईल आहे, या मोबाईलमध्ये तुम्ही पात्र्याचा व्हिडिओ खाली दाखवतायत. पात्रे काय सांगतायत की तुमच्या सोयीनुसार तुमच्या अडीअडचणीला मदत करणारा उमेदवार कोण जे असेल ते तुम्ही तुमच्या पद्धतीने पहा. आणि त्यानंतर पात्रे तुम्ही आपल्याला काय सांगता वसात, ज्यांनी आरक्षणाला विरोध केला, ज्यांनी माता बहिणीचे डोके फोडले, ज्यांनी आपल्या खोट्या केशी केल्या, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज शपथ घेऊन जे आपले आरक्षण दिले नाही, असे जे लोक आहेत त्यांचा सुपडा साफ करा. आष्टी पाटोदा नव्हे तर अखंड महाराष्ट्रात मराठा योद्धा आमच्या दैवताने कोणत्याही एकाही उमेदवाराला त्यांचा पाठिंबा दिला नाही. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये पात्र्यांचा काही व्हिडिओ टाकताय, वर तुमच्या नेत्याचं चिन्ह टाकताय, इकडे तुमच्या नेत्याचा फोटो टाकताय. आणि आता कसं तर पात्र्यांनी सांगितलं असं म्हणून असं तुम्ही जी स्टंटबाजी करून जी तुम्ही आमच्या समाजाची आणि जी मतदाराची दिशाभूल करताना ना, तर ही तुमची चुकीची आहे, ही तुम्ही थांबवा. ज्या ज्या वेळेस मराठा समाज इकडे आक्रमक झाला, ज्या ज्या वेळेस मराठा समाज रस्ते आला, त्या त्या वेळेस या 17 उमेदवारापैकी जे स्पर्धेत असणारे 4 उमेदवार आहेत, एक सुद्धा उमेदवार जातीने पात्र्यासोबत नव्हता. आम्ही 7 दिवस उपोषण केलं, माझ्यावर 6 गुन्हे मराठा आरक्षणचे उपोषण करणारे गुन्हे येतं, हजारो गुन्हे इथं मतदारसंघात दाखल झाले आणि तुम्ही आज एक साधी तुमची कॉर्नर बैठक घेतली, तुमचे 2000 कार्यकर्ते एकत्र येतात. आणि ज्या वेळेस पाटील म्हणत होते जातीसोबत या, त्यावेळेस तुमचे 20 कार्यकर्ते एकत्र येत नव्हते. नवीन नवीन तुमच्या या गोष्टी आतून विरोध होता, मग तो विरोध असो, समर्थन असो किंवा काय असेल ते असेल, पण जे कोणी हे व्हिडिओ एडिटिंग करतात आणि त्याला तुमच्या राजकीय फायद्यासाठी वापरतात ना, ही तुमचं चुकीचं आहे. या युट्यूबच्या माध्यमातून मी आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघात जे काही पोलीस स्टेशन आहे तिथं त्या पोलीस स्टेशनच्या API असतील किंवा ते वरिष्ठ अधिकारी असतील त्यांना सुद्धा माझी एक हातजोडी विनंती आहे की अशा गोष्टी जर या मतदारसंघात आता घडत आल्या तर येत्या 4 दिवसानंतर वातावरण थोडं दूषित होऊ शकतं. त्यामुळे जर कोणी असं असेल तर त्याच्यावर तुम्ही डायरेक्ट ऍक्शन घेणं सुद्धा माझ्या मते 100% काळाची गरज आहे. आणि हे जी एडिटिंग करतात आणि हे जी नेत्याच्या मागे तुम्ही हिंडताय, हा तुमचा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा विषय. पण मोबाईलचा व्हिडिओ एडिटिंग करून पाटलाच्या नावाचा दुरुपयोग करणारे लाख 2 लाखात जे विकले गेले, ज्यांनी स्वाभिमान सोडून दिलाय, त्यांना माझी विनंती आहे की मायबापांनो, ज्या मराठा योद्ध्यांनी कोट लोक नारायणगड बोलावले होते, पाटलांनी सांगितलं होतं मला उघडं पाडू नका, एकत्र राहतान का, जातीची बेईमानी करू नका, फुटू नका, ही आंदोलनाची लढाई पुन्हा चालू ठेवण्यात येतं, पाटील पुन्हा लाखोच्या संख्येने एकत्र येऊन उपोषण करण्यात येतं. आणि तुम्ही जर तुमच्या नेत्या डोक्यावर घेऊन नाचत असताना तर तुम्ही ते वैयक्तिक नाचा, पण पाटलाचं नाव घेऊन जर नाचत असाल तर मात्र तुम्ही जातीशी गद्दारी करतात आणि लोकशाहीशी सुद्धा तुम्ही घातक आहात. कारण तुम्हाला हा कोणी अधिकार दिलाय? पाटील काय राजकीय व्यासपीठ आहे का? पाटील एक संविधानिक भारतीय संविधानानुसार, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार लोकशाहीचं जिवंत आणि जयंत दैवत आहे. न्याय हक्कासाठी लढणारा माणूस आहे आणि कोणत्याही माणसाला पाठिंबा नसताना तुम्ही तुमच्या नेत्याचा फोटो, आमच्या दैवताचा फोटो व्हिडिओ खाली टाकायचा, तुमच्या नेत्याचा डोक्यावर फोटो घ्यायचा आणि आम्ही असं केलं, आम्ही इथं भेटी द्या. तुम्ही ज्या भेटी गाठी घेताय पाटलांच्या, त्या तुमच्या स्वार्थासाठी घेतल्या असत्या, नवे नवे तुम्ही जातीसाठी घेतले असत्या. पण या विधानसभा 2031 मध्ये आष्टी पाटोदा मध्ये तुमचे जे कार्यक्रम काय चालू आहे ना, 100% चुकीचं आहे, घातक आहे आणि हे नको आहे. म्हणून आम्ही तुम्हाला या माध्यमातून सांगतो की हे गोष्टी तुम्ही थांबवा. अहो तुमच्याकडे हजारो विषय आहेत ना, तुम्ही ज्यावेळेस मत मागायला होता 17 उमेदवारापैकी तुमच्याकडे हजारो विषय आहेत ना, तुम्ही ते विषय घेऊन मत मागायचा. तुम्ही या मतदारसंघात असणार नाही, तुम्हाला मत मागायचे तर तुम्हाला मन परिवर्तन करायचं, तुमचं व्हिजन काय आहे? 17 उमेदवार होते माझे, तुम्हाला माझ्या बाबांना, उत्सुक उमेदवारांना, भावी होणाऱ्या आमदार सुद्धा माझ्या शुभेच्छा. आता कोणी उमेदवार त्याच्याबद्दल नाही, तुमचं व्हिजन काय आहे? अहो तुम्ही व्हिजनचा आधी इथे घेऊन जा की मी समजा मी आता हा धानोरा गट, ह्या धानोरा गटामध्ये मी हा हा विकास केला आणि आणखी हा हा विकास काय नाही. तुम्ही काय केले? 5 रस्ते खाणार तुम्हीच, जलजीवन योजनेचा वापर काय नाही तुम्हीच, तुमच्याकडे कोणता मॅच झाला नाही तो तुमच्यात, कोणी म्हणतोय बुडाई भाऊ घालून, कोणी म्हणतोय शेंडोळी भाऊ घालून, कोणी शिट्टी वाय म्हणतोय तो तरी वाजव, तो तरी वाय म्हणतोय तमकं वाजव. आहे तुमचे तुमचे ठेवा, पण आमच्या योद्ध्याची बदनामी तुमच्या कार्यकर्त्याकडून होती. तुमचे कार्यकर्ते आवया समाज म्हणून तुमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा माझी मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, जो माणूस उपोषण आंदोलन करतो, ज्यावेळेस तुमच्याकडे सत्तेचा पावर असतो, तुम्ही सत्तेत असतात, त्यावेळेस त्या सत्तेच्या लोकशाहीच्या आंदोलनात समाज बांधव म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून तुमचं कर्तव्य असतं मांडायचं. त्या टायमात तुम्ही कमी पडले आहात हे मी समाजसेवक म्हणून तुम्हाला ज्यावेळी सांगतो. आणि आज तुम्ही आल्याच्या नंतर तुम्ही काय करणार असेल ते करणार असेल, पण आज तुमच्या विकाऊ कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की पाटलांच्या व्हिडिओचा, पाटलांच्या फोटोचा विनाकारण असा कोणताही उपयोग करू नका. पाटलांनी कोणत्याही व्यक्तीला पाठिंबा दिला नाही, पाटील कोणत्याही पक्षाचं पार्टीचं समर्थन करीत नाही, तर पाटील लोकशाही आंदोलन मराठा आरक्षणाचं लढत येतं आणि ते पुन्हा लढत ते तयार येतं. पण हा विषय विकाऊनी थांबावा, हे विकाऊचे काम येतं, हे वरचं षडयंत्र आहे, यात उमेदवाराचा सुद्धा हस्तक्षेप आहे.
उमेदवाराचा सुद्धा हस्तक्षेप आहे असं माझा स्पष्ट म्हणते. आणि उमेदवाराचा हस्तक्षेप असेल तर तुमचं एक काम तुमचं आरक्षणासाठी कोणत्याच उमेदवार नाही, जे स्पर्धेत उमेदवार येतं, मी ज्यावेळी सांगतो मी उपोषण करणार माणूस आहे, मी आंदोलन करणार माणूस आहे, माझ्या अंगावर केशी घेणार माणूस आहे मी. आणि भले आंदोलनात काम करणारे माणसं किंवा मराठा आरक्षणात काम करणारे माणसं त्यावेळेस मराठा म्हणून काम करत होते. आज हेच माणसं एक राजकीय आंदोलन म्हणून कोणते दावण्या बांधले गेले आणि ते आमच्या दैवताचा अप्रत्यक्ष अपमान होत आहे असं आमचं मत आहे. त्याच्यामुळे त्यांनी हा थांबवणं करायची गरज आहे. एवढं मी तुम्हाला पुन्हा एकदा सूचना करतो की ह्या गोष्टी थांबवा. आणि मराठा बांधवांना सुद्धा माझी विनंती आहे की आमच्या पाटील समर्थकांना सुद्धा माझी विनंती आहे की हे जे काय चालू आहे तिथं या गोष्टीचा व्हिडिओ, यांच्या आत्ताच्या असणाऱ्या स्टेटमेंट, यांची असणारी भूमिका, या समजा गोष्टी शांत डोक्याने विचार करा. आणि ह्या गोष्टी जर पुन्हा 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 घडत गेल्या आता आज नंतर होऊन द्या तर विधानसभेचा निकाल वेगळ्या पद्धतीने लागेल. जो ज्या लोकांनी केला त्याचा पश्चाताप त्यांना 23 तारखेच्या नंतर येईल. त्याच्यामुळे पात्रांचा वापर करू नका. भले तुम्हाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, तुम्हाला काय करायचं ते करा, पण जरांगे पात्राचा आंदोलनाचा जर तुम्ही उपयोग करून घेत असाल तर समाजसेवक या नात्याने, मराठा आंदोलक या नात्याने ह्या मी खपवून घेणार नाही त्या आष्टी पाटोदा मतदारसंघात. मराठा युद्ध जरांगे पाटलाची स्पष्ट भूमिका आहे. ज्यांनी आपल्या माता बहिणीचे डोके फोडले, ज्यांनी आपल्या खोटे गुन्हे दाखल केले, ज्यांनी आपल्या आरक्षणात फसवलं, अशा लोकांची सापडासूप करा. सापडासूप कोणाचा करायचा, कसा करायचा जनता माहिती आहे ना. त्याच्यामुळे तुम्ही असं वागणार मेसेज घेऊन पात्र्याचं नाव घेऊन बदनामीचे धंदे बंद करा. धन्यवाद.